नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, रेशन कार्डच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्डच्या नियमात काही बदल करण्यात येणार आहे. प्राधान्यक्रम कुटुंबधारकांना धान्य मिळते, आता त्यांच्या उत्पन्न मर्यादेत काही बदल करण्यात येणार आहे. यासाठी शासनाकडून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार उत्पन्नाच्या ज्या काही मर्यादा आहे त्या शहरी भाग व ग्रामीण भाग यांच्या निकषामध्ये बदल करण्यात येणार आहे. तर काय आहे हा शासन निर्णय, नक्की कोणाचे धान्य चालू राहील आणि कोणाचे धान्य बंद होईल याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून 29 एप्रिल 2024 रोजी घेण्यात आलेला निर्णय आहे. प्राधान्य कुटुंब योजनेचे पात्र लाभार्थ्यांसाठी निश्चित केलेल्या निकषांमध्ये बदल करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर याबाबत आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. शासन निर्णय दिनांक 17/12/2013 नुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी निकष ठरविताना लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत लाभ घेत असलेल्या B1 मधील लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांनी सन 2011 मध्ये विहित नमुन्यात वार्षिक कौटुंबिक उत्पन्न नमूद केले आहे त्या उत्पन्नानुसार शहरी भागात कमाल 49,000 रुपयेपर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा पात्र लाभार्थी म्हणून व ग्रामीण भागात कमाल 44,000 पर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांचा प्राधान्य कुटुंब योजनेचे पात्र लाभार्थी म्हणून समावेश करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडून प्राप्त होणाऱ्या पैकी काही धान्य शिल्लक राहते. केंद्र शासनाकडून प्राप्त धान्यापैकी 100% खर्ची पडेल याबाबत दिनांक 17/12/2013 रोजीच्या शासन निर्णयान्वये निर्धारित करण्यात आलेल्या प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांच्या वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादेचे निकष तपासणे हा शासनाचा हेतू आहे. यासाठी प्राधान्य कुटुंब योजनेच्या ग्रामीण व शहरी लाभार्थ्यांसाठी सुधारित निकष निश्चित काय असावेत ही बाब तपासण्यात येणार आहे व त्याबाबतचा अहवाल शासनात 2 महिन्यात सादर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे रेशन कार्ड बाबतचे एक महत्त्वाचे असे अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.